सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
नमस्कार मंडळी, मी विजय धंगेकर आणि आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. गेल्या 10 ते 12 दिवसामध्ये निवडणूक आयोगाने डिक्लेअर केली निवडणूक महाराष्ट्रातली, सर्व नगर परिषद महाराष्ट्रात जिथे जिथे आहे तिथली. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं चालू झाली राजकीय वातावरण तापायला. कोण उभा राहणार, कोण उमेदवार ठरणार, या सगळ्या घटना घडत गेल्या आणि अर्ज छाननी झाली, निवडणूक प्रक्रिया झाली, अर्ज छाननी झाली. अर्ज छाननीमध्ये अनेक मातबरांचे अर्ज ओढले गेले. काही जणांचे तर एक सही नसल्यामुळे अर्ज ओढले किंवा एक अक्षर किती इम्पॉर्टंट आहे बघा माणसाच्या, राजकीय माणसाच्या जीवनामध्ये एक अक्षर. जसं माझं नाव विजय आहे, विजय मधलं एक वी किंवा ज किंवा ये ही जर राहिलं तर तुमचा अर्ज छाननीमध्ये बाद होतो. अशा अनेक घटना महाराष्ट्रात घडल्या असतील, नुसतं जयसिंगपूर नगरपालिकेत नाही. आपल्या हातामध्ये आता निवडणूक अधिकारी यांनी जी यादी दिलेली आहे ती यादी ज्यांचे अर्ज राहिले आणि जे खरं मैदानामध्ये आहेत चड्डू ठोकून एकामेकाच्या विरोधात एकामेकाला पराभूत करण्यासाठी आणि आपला विजय संपादन करण्यासाठी, ती यादी माझ्या जवळ आहे. ही यादी खरं तर नाही भरपूर मोठी आहे, जवळजवळ 30-40 पान आहे. वॉर्ड वाईज यादी आहे ही आपल्याकडे जी आहे ती. सगळ्यात पहिला नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी आहे ते आपण पाहूया. नगराध्यक्ष पदासाठी 1 नंबरला आहे ते कदम सुदर्शन सदाशिव, शिरोळ तालुका विकास आघाडीकडून. दुसरे आहेत पाटील संजय श्यामगोंडा, राजर्षी शाहू विकास आघाडीकडून. तिसरे माने परशुराम तमन्ना अपक्ष, मुन्ना मुबीन शोकत अपक्ष, शेख सुलतान मोहम्मद अपक्ष. हे 5 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहेत. तर आता खऱ्या अर्थानं रंगतदार आहे पुढील पानावर. 1 नंबर वार्डापासून ते 13 नंबर वार्डापर्यंत अ आणि ब, लेडीज आणि जेंट्स किती उमेदवार आहेत ती खऱ्या अर्थानं रंगतदार येणार आहे. पहिला आहे प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये कोळी गिरमल पिरगोंडा, राजर्षी शाहू विकास आघाडी. दुसरे आहेत सय्यद शमसुद्दीन आरोसी अपक्ष या उमेदवार आहेत. तर प्रभाग क्रमांक ब एकच्या ब उमेदवार जे आहेत ते कदम सोनाली सुकुमार, शिरोळ तालुका विकास आघाडी, जगताप जिजाबाई विपुल अपक्ष, पाटील तेजश्री राहुल, राजर्षी शाहू विकास आघाडी, पोपळकर सोलम संदीप अपक्ष. हे एक क्रमांक जे वार्ड क्रमांक 1 आहे ते आहेत. 2 नंबर वार्ड क्रमांक 2 चे जे उमेदवार आहेत ते आता पुढील आहेत. 2 नंबर वार्ड प्रभाग क्रमांक 2 म्हणजे वार्ड क्रमांक 2 ब अ चे उमेदवार आहेत दाईंगडे द्राक्षयनी चेतक, जनसंघर्ष विकास आघाडीकडून. 2 नंबरला आहेत ते बंडगर रुपाली राहुल, राजर्षी शाहू विकास आघाडीकडून. हे प्रभाग क्रमांक 2 ब साठी उमेदवार आहेत. तर प्रभाग क्रमांक 2 ब साठी करांडे आम्रपाली सरदार अपक्ष म्हणून आहेत 1 नंबरला, 2 नंबरला चौगुले सचिन महावीर राजर्षी शाहू विकास आघाडी, 3 नंबर देशमुख अनिल शहाजी अपक्ष, पाटील सुकुमार आदगोंडा शिरोळ तालुका विकास आघाडी, मिनियार यश लक्ष्मीकांत अपक्ष. हे प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार होते. आता आपण प्रभाग क्रमांक 3 पाहूया. प्रभाग क्रमांक 3 मधील अ मध्ये उमेदवार आहेत जाधव गीतांजली चंद्रकांत शिरोळ विकास आघाडीकडून, नांद्रेकर मिनल रोहित राजर्षी शाहू विकास आघाडीकडून. ही प्रभाग क्रमांक अ चे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 3 ब चे उमेदवार बघा, जांभळे भगवंत मारुती जनसंघर्ष विकास आघाडी, निटवे सचिन आप्पासाहेब राजर्षी शाहू विकास आघाडी, पोपळकर संदीप सदाशिव अपक्ष उमेदवार. हे सगळे प्रभाग क्रमांक 3 ब चे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 4 चे अ चे उमेदवार बघा, कांबळे यशोदा शीतल अपक्ष उमेदवार आहेत, मचले शकुंतला कांतीलाल राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवार आहेत, तर शिर्के संजना संजय जनसंघर्ष विकास आघाडी हे प्रभाग क्रमांक 4 अ चे उमेदवार आहे. आता प्रभाग क्रमांक 4 चे ब चे उमेदवार आपण पाहूया. गायकवाड प्रदीप आनंदा जनसंघर्ष विकास आघाडीकडून, गोसावी सुकुमार लक्ष्मण शंकर, सॉरी गोसावी लक्ष्मण शंकर राजर्षी शाहू विकास आघाडीकडून, शेख हैदर अनवर ह्या ऑल इंडिया जे संघटना आहे MIM ची त्या संघटनेकडून आहेत असं वाटतंय, अक्षर बारीक असल्यामुळे दिसत नाही. हे सगळेजण आहेत ते प्रभाग क्रमांक 4 ब चे आहेत. आता प्रभाग क्रमांक 5 अ चे उमेदवार आपण बघूया. कडबी सुमय्या सुलेमान राजर्षी शाहू विकास आघाडी, बेडगे फुलाबाई बाबूराव अपक्ष, वगरे मुक्ताई बाळासो जनसंघर्ष विकास आघाडी, शेख महबुद्दीन सदीक या अपक्ष उमेदवार आहेत. हे प्रभाग क्रमांक अ चे उमेदवार. आता प्रभाग क्रमांक 5 ब च्या उमेदवार आपण पाहूया. खामकर बजरंग मनोहर राजर्षी शाहू विकास आघाडी, देशिंगे रघुनाथ बानू अपक्ष, बागवान युनिस काशिम अपक्ष, तर माने सागर बापू या जनसंघर्ष विकास आघाडी. हे सगळे प्रभाग क्रमांक 5 ब चे उमेदवार आहेत. आता प्रभाग क्रमांक 6 अ चे उमेदवार आपण बघूया. कलगुटकी लक्ष्मण प्रदीप राजर्षी शाहू विकास आघाडी, पवार अनिल बाळू जनसंघर्ष विकास आघाडी, माने परशुराम तमन्ना अपक्ष उमेदवार. हे प्रभाग क्रमांक 6 ब चे उमेदवार आहेत, अ चे आहेत. तर प्रभाग क्रमांक 6 ब चे उमेदवार आपण पाहूया. मगदूम सायली संजय शिरोळ तालुका विकास आघाडी, मादनाईक स्वाती सागर, राजर्षी शाहू विकास आघाडी. हे प्रभाग क्रमांक 6 ब चे उमेदवार आहेत. आता प्रभाग क्रमांक 7 आपण पाहूया. प्रभाग क्रमांक 7 अ चे उमेदवार कोळेकर अनिता अशोक, शिरोळ तालुका विकास आघाडी. गाडीवडर गायत्री रवींद्र, राजर्षी शाहू विकास आघाडी. हे दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 7 अ चे आहेत. तर प्रभाग क्रमांक 7 ब ला किती उमेदवार आहेत ते आपण पाहूया. प्रभाग क्रमांक 7 ब चे उमेदवार कलगुटकी मानसी अनिस अपक्ष, सुडाप्पा राजेश कुंभार अपक्ष, जाधव संतोष बाबुराव, शिरोळ तालुका विकास आघाडी, नदाफ सुलेमान मोहम्मद, ऑल इंडिया त्यांचं जी ही आहे गट आहे त्यांच्याकडून आहेत. तर नदाफ सुलेमान मोहम्मद, हा ती मग सांगितलं ती ऑल इंडिया कडून आहेत. तर पाचवी आहे ती पठाण वतन कलमुद्दीन या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून. हे सगळे प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये येतात. तर प्रभाग क्रमांक 8 अ चे उमेदवार आहेत कांबळे लक्ष्मी तुकाराम अपक्ष, ताडे अनिल अनिता अनिल अपक्ष, वाघवेकर उज्ज्वला उत्तम, राजर्षी शाहू विकास आघाडी. हे सगळे प्रभाग क्रमांक 8 अ चे उमेदवार आहेत. तर प्रभाग क्रमांक 8 ब चे उमेदवार डांगे युनुस शर्मुद्दीन, शिरोळ तालुका विकास आघाडी, पाटील पराग शामराव, राजर्षी शाहू विकास आघाडी, भोजने वासुदेव दयानंद अपक्ष उमेदवार. हे सगळे जे उमेदवार आहेत ते प्रभाग क्रमांक 8 ब चे आहेत. तर प्रभाग क्रमांक 9 अ चे उमेदवार आपण आता पाहूया. कांबळे स्वप्नील सुरेश, शिरोळ तालुका विकास आघाडी, पळसे अभिजित बंडू अपक्ष, तर मळगे अशोक मनोहर, राजर्षी शाहू विकास आघाडी. हे सगळे प्रभाग क्रमांक 9 अ चे उमेदवार आहेत. तर आता आपण पाहूया प्रभाग क्रमांक 9 ब चे उमेदवार पवार सोनाली अजित, जनसंघर्ष विकास आघाडी, पोपळकर कादंबरी सदाशिव अपक्ष, तर फरास तबुद्दीन असलम या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवार आहेत. तर मुजावर कुलसुम फिरोज या अपक्ष उमेदवार आहेत. आता आपण पाहूया प्रभाग क्रमांक 10 अ चे उमेदवार कोण आहेत. प्रभाग क्रमांक 10 चे आम्ही उमेदवार जे आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. देशमुख राजीव तानाजी, राजर्षी शाहू विकास आघाडीच्या या प्रभाग क्रमांक 10 अ चे आहेत. तर पवार गुंडाप्पा साताप्पा या शिरोळ तालुका विकास आघाडीकडून उमेदवारी त्यांना मिळाली आहे, त्यांचा अर्ज राहिलेला आहे प्रभाग क्रमांक 10 अ चे. प्रभाग क्रमांक 10 ब चे उमेदवार आडके अनुराधा राजेंद्र, राजर्षी शाहू विकास आघाडी, धोत्रे शोभा लक्ष्मण, जनसुराज्य शक्ती ची उमेदवार आहेत. पवार शनिबाई किसन अपक्ष म्हणून आहेत. तर शिंदे अन्नपूर्णा विश्वनाथ जनसंघर्ष विकास आघाडीकडून राहिले. हे सगळे प्रभाग क्रमांक 10 ब चे उमेदवार आहेत. तर प्रभाग क्रमांक 10 अ चे उमेदवार आता 10 अ चे उमेदवार आपण पाहूया. प्रभाग क्रमांक 10 अ चे उमेदवार, 10 ब चे झालं पण 10 च, हा, प्रभाग क्रमांक 10 अ चे उमेदवार देशमुख राजीव तानाजी, राजर्षी शाहू विकास आघाडी, पवार गुंडाप्पा सत्ताप्पा, शिरोळ तालुका विकास आघाडी. 10 चे झाले आता दोन्ही. प्रभाग क्रमांक 11 चे आपण उमेदवार पाहूया. प्रभाग क्रमांक 11 अ चे उमेदवार पोपळकर कादंबरी सदाशिव अपक्ष, भोसले गीता संतोष राजर्षी शाहू विकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत, तर सुतार राजश्री राजेंद्र जनसंघर्ष विकास आघाडीकडून या निवडणूक लढवत आहेत. हे सगळे जे आहेत प्रभाग क्रमांक 11 अ चे उमेदवार आहेत. आता प्रभाग क्रमांक 11 ब चे उमेदवार आपण पाहूया. प्रभाग क्रमांक 11 ब चे उमेदवार आहेत कलगुटकी लक्ष्मण शंकर, राजर्षी शाहू विकास आघाडी, पवार रंगराव विठ्ठल, शिरोळ तालुका विकास आघाडी, तर पवार सचिन भगवंत हे अपक्ष म्हणून आहेत. हे सगळे उमेदवार आहेत ते प्रभाग क्रमांक 11 ब चे आहेत. आता आपण प्रभाग क्रमांक जे आहे तो पुढील 12वा आहे, अ चे उमेदवार कोण आहेत ते पाहूया. प्रभाग क्रमांक 12 अ चे उमेदवार अडगाणे अर्चना विद्यासागर, राजर्षी शाहू विकास आघाडीकडून त्यांनी निवडणूक लढवत आहेत, तर बिराजदार महादेव मल्लाप्पा या जनसंघर्ष विकास आघाडीकडून त्यांनी निवडणूक लढवत आहेत. ते प्रभाग क्रमांक आ मध्ये आहेत. तर प्रभाग क्रमांक 12 ब ची यादी आपण बघूया. प्रभाग क्रमांक 12 ब या आडके शिव रुद्र गजानन राजर्षी शाहू विकास आघाडीकडून लढवत आहेत, तर पाटील शीतल अशोक या अपक्ष म्हणून लढवत आहेत. पाटील संजय कुमार वसंत, शिरोळ तालुका विकास आघाडी, भोसरे प्रवीण राजू या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर प्रभाग क्रमांक 12 ब ची आपण बघितली, तर प्रभाग क्रमांक आता आपण 13 अ ची यादी पाहूया. प्रभाग क्रमांक 13 कामन प्रमिला दिलीपराव, जनसंघर्ष विकास आघाडी, कांबळे सुलक्षणा रजनीकांत, राजर्षी शाहू विकास आघाडीकडून लढवत आहेत, तर गाडीवडर गाडी गाडेकर, सॉरी, गाडेकर सत्ता दिलीप या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. हे सगळे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 13 अ चे. तर प्रभाग क्रमांक 13 ब चे आपण उमेदवार पाहूया. गुरव पंकज भरमाप्पा, शिरोळ तालुका विकास आघाडी, देवाळे सतीश महादेव अपक्ष, वाघवेकर अमित लक्ष्मण अपक्ष, शिंदे मिलिंद कृष्णाशी, राजर्षी शाहू विकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत, तर सकटे जॉन लक्ष्मण हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. हे सगळे जे उमेदवार आहेत ते तुम्ही आता बघितला, 1 ते 13 उमेदवाराची लिस्ट आपल्या हातामध्ये ज्या निवडणूक अधिकारी आहेत जयसिंगपूर नगरपालिकेच्या मोहिनी चव्हाण यांच्याकडून आपल्याला ही लिस्ट प्राप्त झालेली आहे. त्यांनी मगाशी पण मुलाखत आपल्याला दिली, ती लाईव्ह आपण दाखवलेली आहे. आणि हे सगळे निवडणूक रिंगणात आहेत. जवळजवळ 70 ते 77 उमेदवारांनी अर्ज माघारी घेतलेला आहे आणि हे सगळे उमेदवार रिंगणात लढत आहेत. प्रत्येकाने आपापल्या आघाडीकडून निवडणूक लढवलेली आहे. कोण विरोधी आघाडीकडून लढवले तर कोण अपक्ष राहिलेले आहेत.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दोन आघाड्या बरोबर, महत्वाच्या दोन आघाड्या बरोबर अपक्ष या सगळ्यांची झुंज आपल्याला जयसिंगपूर शहरवासियांना आणि मतदारांना पाहायला मिळणार आहे. आरोप प्रत्यारोप हे सगळं होणार आहेत. कोण काय कामं केली, कोण काय कामं नाही केली हे सगळं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांनी काय कामं केली सत्ताधारी सांगायला ठासून तयार आहेत. प्रत्येक त्यांचा उमेदवार सगळ्यात आम्ही काय कामं केली ते सगळे ठासून तयार आले आहेत. परवाच एका विरोधी आघाडीने सांगितलं की शहरातले सगळे रस्ते उखडलेले आहेत आणि आम्ही नगरपालिकेमध्ये बॉम्ब टाकू असं सांगितलं. म्हणजे राजकीय बॉम्ब टाकू, नाही तर तुम्ही म्हणसाल आणि कुठला बॉम्ब आणायला का काय नाही माहिती मिळाली का या न्यूज चॅनलला म्हणसाल, पण राजकीय बॉम्ब टाकू आणि इथं सत्ता स्थापन करू. तसंच पत्रकार परिषद घेत सत्ताधारी आघाडीचे राजर्षी शाहू विकास आघाडीचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि त्यांचे बंधू जे नगराध्यक्ष पदाला आहेत संजय पाटील यड्रावकर यांनी सांगितलं की हा फुसका बॉम्ब असेल, विरोधी आघाडीचा फुसका बॉम्ब असेल असं सांगितलं. आणि तशा प्रसार माध्यमांना आणि मीडियाला पण बातम्या लागल्या की विरोधी आघाडीचा फुसका बॉम्ब झाला, कारण हातात काहीच नाही. कारण ह्या ज्या आघाड्या आल्यात की आपण ह्याच्या आधी बघितल्यात ना, मागच्या 10 वर्षामध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या विरोधात तरानी आघाडी जयसिंगपूर शहरवासियांच्या समोर गेली आणि जयसिंगपूर शहरवासियांनी त्यांना घवघवीत यश दिलं. मी आधी पण सांगितलं, आता बी सांगतो, एक नगराध्यक्षासह 10 नगरसेवक दिलं. ही परवाच पत्रकार परिषद विरोधी आघाडीच्या माजी नगराध्यक्ष नीता मानेंनी सांगितलं की ते राहिले नाहीत, ते तिकडे गेले पलीकड. आता पलीकड का गेले त्याचं गौरवबंगल काय ती खरं संशोधनाचा विषय आहे, पण गेले. जर त्यांनी विरोधी म्हणून या सभागृहामध्ये रत्नाप्पा कुंभारच्या सभागृहामध्ये विरोधक म्हणून जिवंत राहिले असते ना, आताच्या विरोधी आघाडींना लोकांनी मानलं असतं असं बऱ्याच जणांचं मत आहे. त्याच्यामुळे जयसिंगपूर शहरचा विकास जो आहे तो जवळजवळ 10 वर्ष मागे गेलाय. 2025 आहे, पण 10 वर्ष जर मागे धरला आपण तर 2015 मध्ये आपण आहेत विकासाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर. त्याच्यामुळे नागरिक सध्या या विचारात आहे, खरंच विरोधकांना आपण देऊया का मतदान, याच्या पण विचारात मतदार आहेत की विरोधकांना वाटेल की बाबा हा न्यूज चॅनलवाला काहीतरी बोलतोय आणि काहीतरी झालंय. काही नाही, जे बोलतो ती रोखटोक आणि सडेतोडपणे मुद्दा मांडतो. विरोधक एक मतदार म्हणून मी बोलतो, चला न्यूज चॅनल माझ्या बाजूला ठेवूया, पण मतदार म्हणून विरोधकांनी त्या रत्नाप्पा कुंभारच्या सभागृहामध्ये, नगरपालिकेच्या सभागृहामध्ये जिवंत राहायला पाहिजे होतं जनतेच्या हितासाठी, मतदारांच्या हितासाठी. आता निवडणूक डोळ्यावर आली म्हणून आघाड्यावर आघाड्या स्थापन व्हायला लागल्यात. याच्या आधी जयसिंगपूर शहराला तुम्ही वाऱ्यावर सोडलंय, तेव्हा का आघाड्या तुमच्या झाल्या नाहीत? तेव्हा तुम्हाला समाजकार्य दिसलं नाही का जयसिंगपूर शहरवासियांचं?
आता निवडणूक आली म्हणून तुम्हाला समाजकार्य दिसाले म्हणून आघाड्या स्थापन झाल्यात, असा कल मतदार म्हणून मला विजय धंगेकरला वाटतंय, एक रिपोर्टर म्हणून नाही. जर आघाड्या जिवंत असत्या ना तर आता लोकांनी त्याचा विचार केला असता. खरं तर याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. ठीक आहे, सगळ्यांना लोणारी टाइम्स न्यूज चॅनल कडनं निवडणुकीच्या शुभेच्छा. प्रत्येक जण जो उमेदवार आहे तो नगरसेवक व्हावा हीच तुम्हाला सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करणारा प्रत्येक उमेदवाराला शुभेच्छा. सत्ता कुणाची येईल 3 तारखेला आपल्याला कळेल, पण रंगतदार ही निवडणूक असेल, कारण का दोन आघाड्या बरोबर अपक्ष पण येत आहेत. आता अपक्ष कुणाला पाडतात, किती निवडून येतात हा 3 तारखेला आपल्याला कळेल. आणि विरोधकातले किती येतात आणि सत्तेत आहेत त्यांची सत्ता परत येते का नाही ते 3 तारखेला कळेल. जर सत्तेत जे होते त्यांची सत्ता आली तर जयसिंगपूर शहराचा त्यांनी विकास करणार म्हणून त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. पण विरोधक म्हणून जे कोण येतील ते सत्तेत जरी आले तर त्यांनी दिलेले आश्वासनं काम करावी. विरोधकांनी सांगितलंय अवैध धंदा आम्ही इथं चालू देणार नाही, अवैध धंदा कुठलाही आम्ही या ठिकाणी खपून घेणार नाही, स्वच्छ पारदर्शक काम करणं, आम्ही कुठलाही भ्रष्टाचार करणार नाही. आता मतदार ठरवतील जयसिंगपूर शहराची त्यांना किती आपण यश संपादन करायचं, कारण आधीच्या यश संपादन दिलं एक नगराध्यक्ष 10 नगरसेवक, नगरसेवक सगळे 6 महिन्यात किंवा 1 वर्षाच्या आत पलीकड उड्या मारून गेले, टनाटन उड्या मारून गेलं. राग येईल बऱ्यापैकी मी बोललो तर, पण ही वस्तुस्थिती आहे जयसिंगपूर शहरातल्या लोकप्रतिनिधीची. विरोधक म्हणून तुम्ही जिवंत राहिला असता तर तुमचा मतदारांनी विचार केला असता. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.